नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र बंद, एसटी कर्मचाऱ्यांचे मोठे आंदोलन, जाणून घेत पूर्ण अपडेट. सणासुदीच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी आजपासून आंदोलनाचे हाक दिलेले आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एसटी बंद असणार आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची एसटी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे एसटी सेवा कोलमडण्याची शक्यता आहे. आंदोलन तीव्र झाल्यास ऐन सणासुदीत एसटीचे चाके थांबण्याची शक्यता आहे. सरकारने तात्काळ बैठक घेऊन तोडगा काढण्याची गरज आहे, अशा प्रकारे महामंडळाचे अध्यक्षांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की संप मागे घ्यावे, नक्कीच आपण त्याच्यावर विचार करू आणि बोल बैठक करून तोडगा काढू, अशा प्रकारचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. सध्या प्रत्येक बस डेपोमध्ये एसट्या उभ्या आहेत आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे आज देखील त्यांच्या आंदोलनात तोडगा निघाला नाही. त्यामुळे आता उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा आहे आणि त्याच्यावर तोडगा निघाला तर ठीक आहे, अन्यथा आम्ही आमचे आंदोलन चालूच ठेवू. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आज अनेक डेपोमध्ये बस उभ्या होत्या, त्यामुळे नागरिकांचे आणि प्रवाशांचे सणासुदीच्या दिवशी हाल झालेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.